नमस्कार. Balaji Vishwanath Bhat म्हणजेच छत्रपती Shahu महाराजांचे कोकणातनं आलेले पहिले पेशवे. या बाळाजी विश्वनाथ भटांबद्दल अनेक माहिती उपलब्ध आहे, परंतु अगदी थोडक्यात जर त्यांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा जर विचार करायचा म्हटला तर तो अशा पद्धतीने सांगता येईल की एका कोकणातला एक देशमुख स्वतःवरती काही किंवा सततच्या कोकणातल्या अन्यायाला कंटाळून वरती स्वतःचं कर्तृत्व आजमावायला येतो आणि त्या कर्तृत्वाच्या जीवावरती पेशवे पदावरती तो पोचतो. हे एक कर्तृत्व बाळाजी विश्वनाथ भटांचं एक वैयक्तिक असं म्हणता येईल. आणि दुसरं कर्तृत्व म्हणण्या म्हणण्यासारखं असं म्हणजे की हे सगळं जे काय चढता आलेख आहे त्या चढत्या आलेखाचा मराठेशाहीवरती काय परिणाम झाला आणि मराठेशाही जी काय विस्तारली त्याची मुळं ह्या बाळाजी विश्वनाथ भटांच्या कार्यामुळे कशी झाली तेही बघता येईल. अगदी बाळाजी विश्वनाथ भटांचं अगदी सुरुवातीचं जे कर्तृत्व म्हणायचं झालं तर त्यांचं एक पत्र आहे अंबाजी पंत पुरंदरेंना. ते जेव्हा धीमत सेनापती म्हणजेच सिंहगडाच्या लढाईच्या वेळी ते सिंहगडावरती होते आणि तेव्हाचं जे पत्र आहे त्या पत्रामध्ये एक वाक्य आहे. ते वाक्य असं आहे, आजच्या अगदी मराठीत म्हणायचं झालं तर, की तुम्ही आत्ताच्या आत्ता आम्हाला दारुगोळा पाठवून मदत करा, ती मदत जीवावरती खेळ करून करा, ती आजच्या आजच करा, उद्यावरती ती ढकलू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही मदत कशासाठी करा, तर ती अशासाठी आहे की जर मराठा येथील कुलरक्षिता झाला तर काळ अनुकूल आहे. म्हणजे जर इथला काळ अनुकूल कधी येईल, तर इथला राज्यकर्ता जो आहे, जो परकीय राज्यकर्ता जो होता मुघल, त्यांच्या विरुद्ध लढताना जर आपण स्वतःचं स्वातंत्र्य टिकवू शकलो तर आपल्याला काळ अनुकूल पडेल, असं ते त्या पत्रातलं वाक्य आहे. आणि हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे आणि ह्या वाक्याच्या भोवती पुढे मराठीशाही पूर्णपणे वाढलेली आहे. म्हणजे जेव्हा सतराशे सात सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे सात हा संघर्षाचा कालखंड जर म्हटला तर सतराशे सात पासून छत्रपती Shahu Maharaj सुटून आल्यानंतर ते साधारण एकोणीसशे सतराशे वीस पर्यंतचा जो काळ आहे ना, तो काळ अगदी Shahu महाराजांची व्यवस्था म्हणजे मराठेशाहीची व्यवस्था पूर्णपणे बसवण्यात आलेला आहे. बाळाजी विश्वनाथ भटांच्या जर आपण पदव्या बघितल्या तर ते पहिलं म्हणजे सभासद, त्याच्यानंतर देशमुख, त्याच्यानंतर धीमत सेनापती, सेनाकर्ते, त्याच्यानंतर <clears throat> पेशवे, अशा सगळ्या म्हणजे जो एक चढता आलेख आहे ना, तो चढता आलेख एका कर्तृत्ववान माणसाच्या अंगावरती दिसतो. सत अजून एक महत्वाचा जर आपल्याला विचार करायचा झाला तर इतिहासात असं दिसतं की दोन दोन जेव्हा शत्रू किंवा दोन विरुद्ध पक्ष एकमेकांच्या विरुद्ध लढाई करताना दिसतात तेव्हा एखाद्या विरुद्ध पक्षाने दुसऱ्या विरुद्ध पक्षाचा सेनापती आपल्याकडे आणल्या वा येणं केनं प्रकारेनं तर तो दुसरा पक्ष तिथेच हर हरतो. म्हणजे युद्ध सुरू व्हायच्या आधीच ते युद्ध संपतं. बाळाजी विश्वनाथ भट असे आहे की ताराराणी बाईसाहेब आणि छत्रपती शाहू महाराज यांच्यात जेव्हा लढाई झाली खेडला, त्या लढाईमध्ये धनाजी जाधवांना त्यांनी आपल्या मुत्सद्दीच्या जोरावरती ताराराणी बाईसाहेबांच्या पक्षातनं Shahu महाराजांच्या पक्षात आणलं. म्हणजे निव्वळ मुत्सद्दीगिरीच्या जोरावरती त्यांनी एक सेनापती इकडनं तिकडे आणला आणि ते पारडं जे युद्धाचं आहे ते Shahu महाराजांच्या बाजूने आणलं गेलं. त्याच्या बरोबर विरुद्ध घटना पुढे की चंद्रसेन जाधव जे Shahu आपले Shahu महाराजांचे पुढचे सेनापती होते धनाजी जाधवांनंतर, ते सोडून जेव्हा Shahu महाराजांचा पक्ष सोडून निघून गेले तेव्हा मात्र Shahu महाराजांवरती कोणताही विपरीत परिणाम घडलेला नाही. आणि त्याच वेळी सेनाकर्ते ही पदवी Shahu महाराजांनी सोडून गेल्यानंतर बाळाजी विश्वनाथ भटांना दिली. म्हणजे तेव्हा तरी ते झाल्यानंतर सुद्धा Shahu महाराजांचा पक्ष हा पुढे राजकारणात वरचढ झालेला दिसतो. म्हणजे एकदा सेनापती दुसऱ्या पक्षातनं आपल्या पक्षात आणणे आणि त्यानंतर तो निघून गेल्यानंतर सुद्धा, म्हणजे दुसरा सेनापती जेव्हा निघून जातो तेव्हा त्याची जागा त्याच तोडीने भरून काढणे हे कर्तृत्व फार मोठं आहे. आणि हे कर्तृत्व हे बाळाजी विश्वनाथ भटांच्या कार्यातनं पुढच्या दिसतं. अशी कार्यशाळा असणारी किंवा असं ज्याला आपण म्हणतो संपूर्ण समर्थ काळात सगळ्या प्रकारच्या का वाईट काळात सुद्धा साथ देणारी माणसं राष्ट्रकार्यात कायम उपलब्ध असतात. आणि त्यामुळे बाळाजी विश्वनाथ भटांचं हे जे कर्तृत्व आहे ते फार मोठं आहे. आणि पुढची एक जी महत्वाची गोष्ट जी दिसते बाळाजी विश्वनाथ भटांची ती म्हणजे की त्या काळात अनेक मराठा सरदार असे होते की जे स्वतःच्या कर्तृत्वावरती लढत होते, परंतु ते लढताना त्यांना जो दृष्टिकोन असतो, त्यांना एक व्यापक दृष्टी जी असते ती व्यापक दृष्टी कुठेतरी त्यांची कमी पडत होती की काय असं दिसतं. त्यामुळे अनेक सरदारांना त्यांनी एकत्र आणून त्यांनी ज्या स्वराज्याच्या सनदा आणल्या त्या स्वराज्याच्या सनदांचा वापर करून जितकं Swarajya विस्तारता येईल ती जी सगळी ताकद होती ती सगळी त्यांनी दिल्लीकडे खुणावण्यासाठी वापरली आणि स्वराज्याचा खऱ्या अर्थाने विस्तार झाला. स्वराज्याच्या चौथाईच्या आणि सरदेशमुखीच्या ज्या सनदा तोंडी मिळाल्या होत्या Shahu महाराजांना, ज्याचा वास्तविक तसं म्हणाल तर ते उगवता येत नव्हत्या त्या सनदा प्रत्यक्षात, त्या बाळाजी विश्वनाथ भटांनी पुढे जाऊन दिल्लीतनं घेऊन आले. आणि ह्या सनदांचा परिणाम असा झाला की या सनदांमुळे मराठेशाहीला एक स्थैर्य प्राप्त व्हायला सुरुवात झाली. छत्रपती शाहू महाराज हे भारतातले एक येऊ घातलेले फार मोठे कर्तृत्ववान असे छत्रपती येऊ घातले होते आणि त्याचा जो काही पूर्ण विस्तार आहे तो विस्तार बाळाजी विश्वनाथ भटांच्या या पूर्ण कार्यामुळे दिसतो. बाळाजी विश्वनाथ भटांनी ज्या सरंजामी पद्धतीचा वापर करून घेतला ना, तो वापर असा होता की थोडक्यात अनेक लोकांचे स्वार्थ त्यांनी एकत्र गुंफून एक मोठा परमार्थ साध्य करायचा. थोडक्यात पद्धत त्याची अशी होती की काही भाग जो होता तो चौतीस टक्के भाग त्यांनी सरदारांनी Shahu महाराजांकडे द्यायचा, मूळ राजमंडळाकडे, आणि सहासष्ट टक्के भाग सरदारांनी जिंकून घेतलेल्या भागातला स्वतःसाठी वापरायचा. त्यामुळे जितका तुमचं क्षेत्र तुम्ही नवीन जिंकून घेणार तितकं तुमचं उत्पन्न जास्त. आणि ही एकंदरीत सगळ्यांना जी काय म्हणतात ती सवय लागली, त्या सवयीमुळे स्वराज्याचा विस्तार फार जोरजोरात झाला. अनेकांचं मत असं आहे की ह्या सरंजामी पद्धतीचे अनेक तोटे झाले. आणि अनेक तोटे असले तरी त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे की जेव्हा पारतंत्र्य येत जातं ते टप्प्याटप्प्याने येत जातं. ते पहिलं येतं राजकीय येतं, मग ते आर्थिक येतं आणि मग ते सांस्कृतिक येतं. मराठेशाही गेल्यानंतर म्हणजे यादवांचा काळ गेल्यानंतर ही तिन्ही प्रकारची आक्रमणं मुघलांमुळे पूर्णपणे येत गेली होती. ती तीन आक्रमणं अशी होती की फारसीचा प्रभाव, ज्याला आपण सांस्कृतिक पारतंत्र्य म्हणतो, जे अतिशय शेवटच्या टप्प्यातलं आहे, ते अगदी माझघरात मराठेशाहीच्या घुसलं होतं. आणि अनेक फारसी नावं ती तत्कालीन अगदी ब्राह्मण घरात सुद्धा दिली जात असत. उदाहरणार्थ धर्मराय, उदाहरणार्थ दिनायतराव, उदाहरणार्थ बाजीराव, ही अशी फारसी नावं मराठ्यांच्या पूर्णपणे घरात येताना दिसतात. परंतु जेव्हा ब्रिटिशांचं राज्य आलं अठराशे अठरा नंतर, ब्रिटिशांना प्रत्येक सरंजामदारांशी वेगवेगळं लढावं लागलं. मग ते शिंदे असू देत, होळकर असू देत, भोस नागपूरकर भोसले असू देत, गायकवाड असू देत, ह्या सगळ्यांना प्रत्येकाशी वेगवेगळ्या पद्धतीने झुंजावं लागलं. आणि त्याचा परिणाम असा झाला, तो परिणाम असा आहे की सांस्कृतिक पारतंत्र्य ज्याला आपण म्हणतो ते तुलनेत कमी आलं. इंग्रजीचा प्रभाव नक्की वाढला, परंतु या संपूर्ण मराठेशाहीची थोडीफार तरी पाळंमुळं या सरंजाम पद्धतीमुळे शेवटपर्यंत राहिली असं फार क्वचित दिसतं किंवा जवळपास दिसतच नाही की कुठल्या एका मराठी माणसाने आपल्या पुढच्या मुलाचं नाव ख्रिश्चन पद्धतीने ठेवलं, कारण तत्कालीन इंग्रजांचा धर्म हा ख्रिश्चन होता. इंग्रजांच्या कागदपत्रात धर्माला, हिंदू धर्माला आपण हात घालायला नको असं जे कुठेतरी धोरण दिसतं, अप्रत्यक्ष धोरण दिसतं, त्याचं कारण हे मराठेशाहीची परंपरा किंवा ही सरंजाम पद्धती आहे. आणि दुसरं म्हणजे तत्कालीन देश ज्या तऱ्हेने विस्तारलेला होता, दळणावळणाची साधनं फार कमी होती, ती कमी असताना काही लोकल लेवल डिसिजन घेणं क्रमप्राप्त ठरत असतं. ते लोकल लेवल डिसिजनचं थोडंफार असं जे काय मुख्य फ्रीडम आहे ना, हे सरंजाम पद्धतीने मराठ्यांनी दिलेलं होतं. आणि त्यामुळे ज्याला डिसेंट्रलायझेशन म्हणतात, ते डिसेंट्रलायझेशन म्हणजे ज्याला हल्ली एक पद्धत आली की Swarajya संस्था सुद्धा असतात, त्यांना काही स्वातंत्र्य दिले जातात, ते डिसेंट्रलायझेशन जे होतं ते सरंजाम पद्धतीमुळे बऱ्याच अंशी मराठ्यांना मिळालं. अजून एक गंमत सांगता येण्यासारखी आहे, म्हणजे जी विचार करण्यासारखी आहे, ती म्हणजे बाळाजी विश्वनाथ भट हे तसे चितपावन, आणि चित्पावनांचा उदय हा बाळाजी विश्वनाथांमुळे नंतर झाला आणि बाळाजी विश्वनाथांना नाना म्हणत आणि पुढचे त्यांच्या जे काय त्यांचे जे वंशज होते म्हणजे बाजीराव असू देत, नानासाहेब पेशवे असू देत, माधवराव असू देत, हे स्वतःला राव म्हणून मिरवायला लागले होते, बाजीराव किंवा माधवराव म्हणून. म्हणजे थोडक्यात नानांना रावांमध्ये करण्याचं जे काय परिवर्तन आहे त्याचं थोडंसं श्रेय आहे ते बाळाजी विश्वनाथांना जातं. आणि जाता जाता सहजच म्हणजे कोकणस्थ ब्राह्मणांची एक प्रतिमा कशी तयार झाली होती हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे तत्कालीन समजुतीनुसार म्हणा. तर एक प्रतापसिंह भोसलेंच्या एका महाराज जे होते त्यांच्या रोजनिशीत असा उल्लेख आहे की बाळाजी ना, पंत नातू ह्यांच्यावरती त्यांचा राग होता. तो राग अशासाठी होता की बाळाजी नातू कोकणस्थ असून चित चितपावन असून इंग्रजास भीतो. म्हणजे एक प्रकारची चितपावनांची जी काही एक प्रतिमा तयार झालेली होती तत्कालीन समाजात मागच्या शे दीडशे वर्षाच्या राजकारणामुळे, ती प्रतिमा ही अशी होती. म्हणजे थोडक्यात Balaji Vishwanath Bhat यांचं जर कर्तृत्व आपण बघायचं झालं तर ते कर्तृत्व असं येईल की एक अतिशय खालपासून वरपर्यंत आलेला एक माणूस, कर्तृत्ववान माणूस, स्वतःच्या कर्तृत्वाने वर पदाला जाऊन पोचलेला होता आणि त्याने आपल्या कर्तृत्वाने जी काही दृष्टी होती किंवा त्याची त्यांची जी दृष्टी होती ती अशी होती की सगळ्यांनी एकत्र येऊन स्वतःच्या आपले एकमेकांच्या ज्या काही गरजा असतील त्या पूर्ण करून एक मोठा मोठं एक स्वतःपुढे ध्येय ठेवून ते ध्येय आपण साध्य करायचं आणि राष्ट्रोद्धाराचं का कार्य आपण पूर्ण करायचं. त्यामुळे बाळाजी पंत किंवा ज्याला बाळाजी विश्वनाथ म्हणतात ते एक व्यापक दृष्टी घेऊन पुढे जाण्याचं जे कर्तृत्व आहे, जे अठराव्या शतकाच्या सुरुवातीला मराठ्यांना त्यांनी जे दिलं ते कर्तृत्व त्यांनी दिलं असं आपल्याला म्हणता येईल. धन्यवाद.